हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? 2024च्या काउन्सिलिंगबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये महाराष्ट्राचा पहिला राऊंड लागलेला आहे MBBS आणि BDSचा. याचा कट ऑफ काय राहिलेला आहे आपण ते पाहू कॅटेगरी वाईज. गाईज, आता सांगतो मी तुम्हाला, कट ऑफ हा हायच राहणार आहे पहिले तीन राऊंड, मी ते तुम्हाला नंतर सांगेलच. त्यानंतर आपण डिस्कस करणार आहोत BAMSची काउन्सिलिंग कधी सुरू होणार आहे, ऑप्शन फॉर्म बरं का, ऑप्शन फॉर्मची डेट काय आहे आपण ते पाहू. त्यानंतर आपण Admission Process काय राहील, आत्ता ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे राऊंड वाईज आपण ते पाहू की पुढच्या राऊंडला काय करायचं आहे त्यांना जाण्यासाठी, डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत, रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत आपण ते पाहू. पुन्हा SEBC, EWS आणि OBCच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच मुलींना फीसमध्ये सवलत आहे, ऑफिशियल नोटीस आलेली आहे, पण आता कॉलेजवाले काय करतात आपण ते देखील पाहणार आहोत आणि त्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा काय करायचं आहे ओव्हरऑल सर्व आपण डिस्कस करणार आहोत याच्या व्हिडिओमध्ये. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? 2024ची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, MBBS BDSचा पहिला राऊंड झालेला आहे आणि त्याचा रिझल्ट देखील लागलेला आहे. त्यानंतर आपण आताच क्लिअर करतो, कट ऑफ हा हाय गेलेला आहे. आता सांगतो तुम्हाला मी, कट ऑफ हा हाय गेलेला आहे. त्यानंतर ऍडमिशनची प्रोसेस काय आहे आपण ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर सेकंड राऊंडसाठी काय आहे, सेकंड राऊंडसाठी काय अपडेट असतील ते देखील तुम्हाला शेअर करेल. DD आपल्याला DD लागणार आहे ते देखील डिस्कस करणार आहोत आपण ऍडमिशनसाठी. त्यानंतर BAMS चे चॉईस फिलिंग कधी सुरू होणार आहे त्याची डेट देखील पाहणार आहोत. ॲज वेल ॲज आपण कर्नाटक म्हणजेच अदर स्टेट MBBS BAMS चे देखील राऊंड लागलेले आहेत ते देखील आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत, overall step by step. Okay, आलं लक्षात? ठीक आहे, काय पहिल्यांदा मी क्लिअर करतो, सर्वांनी यादी पाहिलेली आहे, साधारणतः 33 ते 36 हजार विद्यार्थी आहेत, सर्वांनी यादी पाहिलेली आहे. यामध्ये आहे ना सर्वांना एकच क्वेश्चन असेल, म्हणजे साधारणतः जे खालचे विद्यार्थी आहेत त्यांना कमी स्कोर आहे ते विद्यार्थी एक्सपेक्ट करायचं नाही की त्यांना कॉलेज भेटेल. आता सांगतो तुम्हाला, यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांच्या समोर चॉईस not available आलेला आहे. चॉईस not available म्हणजेच तुम्हाला कॉलेज या राऊंडला भेटलेलं नाहीये. आलं लक्षात? चॉईस not available म्हणजेच कॉलेज तुम्हाला या राऊंडला अलॉट झालेलं नाहीये, कॉलेज तुम्हाला भेटलेलं नाहीये. आता सांगतो, जास्त एक्सपेरिमेंट करू नका. आणि असं जर वाटत असेल तुमच्या वरच्या विद्यार्थ्यांना देखील मार्क कमी असून त्यांना कॉलेज भेटलेलं आहे तर त्यांना IQ कोटामधून सीट भेटलेली आहे. आताच क्लिअर करतो तुम्हाला. आलं लक्षात? त्याच्यामुळे अगोदरच सांगतो, तुम्ही IQ Kota आहे का तोच पहा, त्यानंतरच ओरडा तुम्ही की मला भेटलं नाही म्हणून. आलं लक्षात? ठीक आहे. आता त्यानंतर काय आहे, ऍडमिशनची प्रोसेस पाहू गाईज. ऍडमिशनची प्रोसेस आहे ना 1/9/2024, 1/9/2024 ते 5/9/2024च्या दरम्यान विद्यार्थ्यांना 5:30 वाजेपर्यंत ऍडमिशन घ्यायचं आहे. 5:30 वाजेपर्यंत ऍडमिशन घ्यायचं आहे.
ॲडमिशन घेण्यासाठी जे काय तुमचे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स लागतात, कोणते कोणते ऑल डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार, सर्व डॉक्युमेंट्स, 10वी 12वीचे मार्कशीट, neet चं स्कोअर कार्ड, neet चं ॲडमिट कार्ड. आता मेन यामध्ये काय आहे, तुम्हाला एज्युकेशन रिलेटेड सर्व डॉक्युमेंट्स लागतात. आलं लक्षात? आता मेन काय आहे, मेन तुम्हाला सांगतो मी. मेन यामध्ये सिलेक्शन लेटर. खूप विद्यार्थी सिलेक्शन लेटर डाउनलोड करत नाहीयेत, कॉलेजवर गेल्यावर ते सिलेक्शन लेटर डाउनलोड करतात, त्यामुळे सिलेक्शन लेटर अगोदर डाउनलोड करा. म्हणजे यामध्ये तुम्हाला कोणतं कॉलेज भेटलेलं आहे त्यामध्ये मेन्शन असतं, ते असतं तुमचं सिलेक्शन लेटर. सिलेक्शन लेटर काढण्यासाठी मी लिंक आपल्या ग्रुपमध्ये देईलच, तिथून तुम्ही सिलेक्शन लेटर काढून घ्या. ओके, त्यानंतर 2 ॲप्लिकेशन फॉर्म. हा देखील ॲप्लिकेशन फॉर्म खूप विद्यार्थी विसरून जातात. ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे काय, तुम्ही आता जे 85% रजिस्ट्रेशन केलं होतं, जे की 3 पेजेसचा फॉर्म आहे, 3 पेजेसचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तो तुम्हाला फॉर्म लागणार. आलं लक्षात? तो तुम्हाला फॉर्म लागणार. आणि त्यानंतर तुम्ही जी पेमेंट केलेली आहे, पेमेंट स्लिप, ती देखील लागणार तुम्हाला. आलं लक्षात? या 3 गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, बाकीचे पण आहेत. आणि काही कॉलेजवाले तुम्हाला पेनड्राईव्हमध्ये मागतात, काही कॉलेजवाले फिजिकली द्या म्हणतात. 8 फोटोज लागतात तुम्हाला, पुन्हा डॉक्युमेंट्सचे 1 ते 2 बंच लागतात. आलं लक्षात? आता पहिल्यांदा फीसचा आपण डिस्कस करू, त्यानंतर सांगतो पुन्हा मला फीस. आता फीस घ्यायचं, आता तुम्हाला ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज लागलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना ना फीस लागते. फीस कशी भरायची आहे? फीस फक्त ही कॉलेज कशानुसार घेणार आहे, डिमांड ड्राफ्ट म्हणजे डीडी मध्येच घेणार आहे फीस तुमची. तुम्हाला डीडी काढावाच लागेल, डिमांड ड्राफ्ट जी की तुम्हाला बँकेत भेटेल. तुमच्याकडे चेकबुक असेल, चेक त्या ठिकाणी द्यायचा, मॉर्निंगला द्यायचा, इव्हिनिंगपर्यंत तुम्हाला तुमचा डीडी भेटेल. आता डीडी कसा काढायचा ते देखील सांगतो तुम्हाला, आताच क्लिअर करतो. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला लागेल, कंपल्सरी आहे गाईज, कंपल्सरी. या ठिकाणी कसल्याही प्रकारचा कॅश नाही चालणार आणि चेक नाही चालणार, त्यामुळे तुम्हाला जो काय लागेल ऍडमिशनसाठी तो लागेल डिमांड ड्राफ्ट म्हणजे डीडी. आलं लक्षात? आता डीडी कसा काढायचा सांगतो मी. पहिल्यांदा आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे, MBBS असेल, BDS असेल, ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी कॉल करायचा आहे कॉलेजला. कॉलेजला कॉल केल्यानंतर सांगायचं आहे, सर तुमच्या कॉलेजला, सर किंवा मॅडम तुमच्या कॉलेजला माझा नंबर लागलेला आहे, तर डीडी कुणाच्या नावाने काढायचा आहे आणि कितीचा काढायचा आहे हे तुम्ही कॉलेजला विचारायचं आहे. डिमांड ड्राफ्टबद्दल तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती देखील दिला असेल तरी तुम्ही कॉलेजला विचारा, कारण की कन्फर्म करा गाईज. डीडी हा एक वेळेसच काढावा लागतो आपल्याला, कारण की पुन्हा आपल्याला जास्त वेळ दिला नाहीये, त्यामुळे उगाच सारखं सारखं चेक वाया घालायची गरज नाही. डिमांड ड्राफ्टबद्दल तुम्हाला जरी वेबसाईटवरती दिला असेल तरी तुम्ही कॉलेजला पर्सनली कॉल करा आणि त्यांना सर्व विचारा डीडी कुणाच्या नावाने काढायचा आहे आणि कितीचा काढायचा आहे. आलं लक्षात? इन केस जर तुम्हाला काय म्हणते तुम्हाला, जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल आणि सेकंड राऊंडला जायचं असेल तर रिटेन्शन फॉर्म भरू नका, रिटेन्शन फॉर्म भरू नका. दुसऱ्या राऊंडला तुम्ही ऑटोमॅटिक जातात. कॉलेजवाले जरी फोर्स करत असतील रिटेन्शन फॉर्म भरा म्हणून, तरी करायचं नाहीये. आपलं आपलं ॲडमिशन घेणे, DD देणे, डॉक्युमेंट्स देणे आणि बाहेर येणे. आलं लक्षात? रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही. आणि इन केस जर तुम्हाला कॉलेज आवडलं नाही, जर तुम्हाला कॉलेज आवडलं नाही तर फ्री एक्झिट घ्या, काही प्रॉब्लेम नाहीये. कारण की MBBS असेल, BAMS असेल, पहिल्या राऊंडसाठी तुम्हाला फ्री एक्झिट अवेलेबल आहे. जर तुम्हाला कॉलेज आवडलं नसेल तर सरळ सरळ स्किप करा, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही सेकंड राऊंडला परत नव्याने चॉईस फिलिंग करू शकता. आलं लक्षात? ठीक आहे. आता मेन काय आहे, पहिल्या राऊंडचा Cut Off हाय गेलेला आहे, खूप हाय गेलेला आहे पहिल्या राऊंडचा Cut Off. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करेल डिटेल्स वाईज. एक साधारणतः लाईकली एक 2-3 कॅटेगरीचा Cut Off सांगतो तुम्हाला, त्याच्यानुसार तुम्हाला लक्षात येईल. एक साधारणतः गव्हर्नमेंटचा Cut Off 560 पर्यंत गेलेला आहे, 555 ते 560 पर्यंत गेलेला आहे SC कॅटेगरीसाठी. SC कॅटेगरीसाठी 555 ते 560 Cut Off गेलेला आहे. कॅटेगरी वाईज व्हिडिओ तुम्हाला मी नेक्स्ट म्हणजेच उद्याच्या डेटमध्ये भेटून जाईल तुम्हाला तो देखील व्हिडिओ. पण Cut Off हा खूप हाय गेलेला आहे आणि आता सांगतो Cut Off हा हायच जाणार. त्यामुळे असंच घाबरू नका की मला भेटलंच नाही, मला हे झालं नाही. विद्यार्थ्यांना समजतं, पालकांना विद्यार्थ्यांनी समजून सांगायचं आहे पहिल्या 2 ते 3 राऊंडचा Cut Off हाय जाणार. त्यामुळे कोणीही कसल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर गाईज नोट आता अदर स्टेटचे फर्स्ट राऊंड देखील आउट लागलेले आहेत, पहिल्या राऊंड लागलेले आहेत. कर्नाटक, हैदराबाद, बेंगलोर, तेलंगणा, भोपाळ, MP, PU, जे जे काय तुम्ही करत असताल तिकडचे पहिले राऊंड लागलेले आहेत. आता तुम्हाला ते ॲडमिशन घ्यायचं असेल तुम्ही घ्या, स्किप करायचं असेल स्किप करा तुमच्यावरती. पण आताच इन्फॉर्म करतो, MBBS BAMS तिकडचे राऊंड लागलेले आहेत. कर्नाटकचे असतील, आंध्र प्रदेशचे असतील, मध्य प्रदेशचे असतील, तेलंगणा असेल, केरळ असेल, जे काय अदर स्टेट असेल, छत्तीसगड असेल, बिहार असेल, त्यांचे पहिले राऊंड लागलेले आहेत. तुम्हाला ॲडमिशन घ्यावंच लागेल, नाहीतर मग कसं आहे, महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगला वेट करत असाल तर तुम्हाला ती अदर स्टेटची काउन्सिलिंग अगोदर संपते, त्यानंतर महाराष्ट्राचा तिसरा राऊंड सुरू होतो. आणि महाराष्ट्रामध्ये कधी तुमचं चान्सेस आहेत तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडला. <coughs> लक्षात? ठीक आहे. त्यानंतर पाहू आपण काही आता पुढचा स्टुडंट आणि पॅरेंट्सनी, स्टुडंट आणि पॅरेंट्सनी चॉईस फिल केलेली आहे. आता त्यांना चॉईस करायची आहे. आता हे पहिला राऊंड झाला अदर स्टेटचा, आता तुम्हाला चॉईस करायची आहे, तुम्हाला अदर स्टेटला ऍडमिशन घ्यायचं आहे की महाराष्ट्रासाठी वेट करायचा आहे. तुमच्या रिस्कवरती राहील बरं का. अदर स्टेटचा तुम्हाला वेट करायचा आहे म्हणजे महाराष्ट्राचा वेट करायचा आहे का अदर स्टेटला तुम्हाला ऍडमिशन कन्फर्म करायचं आहे, कारण की त्यांचे त्यांचे राऊंड लागलेले आहेत, तुम्हाला ऍडमिशन घ्यावं लागेल. नाही घेतलं तर तुम्ही मग महाराष्ट्रासाठी वेट करत असता तर महाराष्ट्राची काउन्सिलिंग लेट आहे, अदर स्टेटची काउन्सिलिंग 2 राऊंडपर्यंत तुमची जिकडे तिकडे होते, त्यामुळे तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे, तुमची चॉईस राहील. ओके. त्यानंतर मेन काय आहे, खूप विद्यार्थी विचारत आहेत सर BAMS ची काउन्सिलिंग कधी सुरू होणार. गाईज BAMS चा फर्स्ट राऊंड जो ऑप्शन फॉर्म आहे त्याची डेट काय असू शकते माहिती आहे का? 10/9/2024 ते 15/9/2024च्या दरम्यान तुम्हाला ऑप्शन फॉर्म येतील यांचे, 10/9 ते 15/9, 15/9च्या दरम्यान. रिझन काय आहे, 8888888888 जी काउन्सिलिंग सुरू आहे त्याची लास्ट डेट 12 आहे. जे काय आपण रिपोर्ट वगैरे करायचे आहे त्यांना महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगला, ती 12 तारीख आहे. त्यामुळे एक साधारणतः 10 ते 15च्या आत त्यांचे ऑप्शन फॉर्म सुरू होऊ शकतात BMSचे, BMS आणि BHMS जे की ग्रुप आहे बी, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर पहा नोट. आता काही नोट्स आहेत गाईज, मी तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, जस्ट 2 मिनिटात शेअर करतो, काय प्रॉब्लेम नाही. फर्स्ट, महाराष्ट्राची काउन्सिलिंग 2024 साठी बरं का. महाराष्ट्राची जी काउन्सिलिंग आपली चालू आहे 2024ची, त्यामध्ये पहिला राऊंड, दुसरा राऊंड आणि तिसरा राऊंड, हा या 3 राऊंडचा कट ऑफ हा हायच राहणार. आता सांगतो तुम्हाला, 3 राऊंडचा कट ऑफ हा हायच राहणार. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर पेशन्स असेल, वेट करत असाल तर वेट करा, नाहीतर अदर स्टेटला सरळ सरळ जा. आता सांगतो तुम्हाला, कारण की कसं आहे, पहिल्या 3 राऊंडपर्यंत विद्यार्थी सीट सोडणार नाहीये. त्यामुळे जे काही तुमचे चान्सेस असतील चौथ्या राऊंडला असतील, मी तुम्हाला नंतर डिटेल्स वाईज सांगेल, पण आताच क्लिअर करतो तुम्हाला. जर 3 राऊंड तुम्हाला पेशन्स राहत नसेल तर सरळ सरळ अदर स्टेट तुम्ही जॉईन करा, क्लिअरली सांगतो तुम्हाला. आता सर तुम्ही म्हणत असता सर ओके आम्ही अदर स्टेट जॉईन करतो, पण आम्ही काही जणांनी रजिस्ट्रेशन केलं नाही, काहीच काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही परत एकदा अदर स्टेटचे त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे, तिकडचे दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला परत एकदा रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला तिकडचा देखील टेन्शन नाही आहे, आलं लक्षात? तिकडचे, ठीक आहे. त्यानंतर नोट, हा note guys, don't panic. Panic व्हायचं नाहीये विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी. यादी पाहून काही कुठलंही पॅनिक व्हायचं नाही, घाबरून जायचं नाहीये, आलं लक्षात? कारण की 3 राऊंड कट ऑफ हायच राहणार फर्स्ट ऑफ ऑल. त्यानंतर जी आपली काउन्सिलिंग आहे, ती काउन्सिलिंग जी आहे ना तुमच्या रिस्कवरती राहणार बरं का, तुमच्या रिस्कवरती राहणार, तुमच्या डिपेंडिंग, तुम्ही जे डिसाईड करणार त्याच्यावरती राहणार. तुम्ही रिस्क घेतला तर तुमची जिम्मेदारी, आणि अदर स्टेटला ऍडमिशन घेतलं आणि महाराष्ट्रामध्ये कट ऑफ खाली गेला ती तुमचाच ऑप्शन, म्हणजे रिस्कवरती तुमची डिपेंडिंग आहे, आलं लक्षात? रिस्कवरती डिपेंडिंग आहे. महाराष्ट्रामध्ये MBBS साठी थांबा किंवा BMS साठी थांबा, ते तुमच्या रिस्कवरती थांबणार तुम्ही, आलं लक्षात? जर कन्फर्म तुम्हाला शुअरली वाटत असेल मी भेटेल, मला भेटू शकते, विश्वास असेल, नसेल तुमच्यावरती विश्वास तर अदर स्टेटला ऍडमिशन घेऊन मोकळे व्हा. पुन्हा म्हणू नका की मी महाराष्ट्रासाठी थांबायला पाहिजे, कारण की अदर स्टेटला तुमचं MBBS साधारणतः 70 ते 80 लाखात होतं आणि तेच महाराष्ट्रामध्ये किती 30 लाखात होतं. जर 40 लाख घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता, तुमची इच्छा. पण महाराष्ट्रामध्ये जे काय असेल चौथा राऊंड असेल MBBS साठी, चौथा राऊंड असेल MBBS साठी, आताच क्लिअर करतो, ठीक आहे. त्यानंतर <coughs> नोट, दुसरी नोट, हा MBBS government, हा MBBS government 3 round, हा MBBS गव्हर्नमेंटसाठी 3 राऊंड आहेत बरं का महाराष्ट्रामध्ये, यामध्ये क्लिअर होणार सर्व, ओके. म्हणजे 2024 जे राऊंड होणार ते. प्रायव्हेट प्रायव्हेट MBBS 4 round होतील, 100% 4 राऊंड होतील, काय काळजी करायची गरज नाही. BMS government 4 round, okay, आणि BMS private 7 round. ये ह्या म्हणजे या वर्षी 2024ला एवढे राऊंड होतील महाराष्ट्रामध्ये 2024ला काउन्सिलिंगला. ओके, सो गाईज, रिस्क घेऊन वेट करायचे तुम्हाला, रिस्क घेऊन वेट करायचे तर वेट करा, नाहीतर अदर स्टेटला चॉईस करा, काही प्रॉब्लेम नाहीये तुमची. ओके, जर तुम्हाला वेट करायचे असेल वेट करा, नाहीतर अदर स्टेटला ऍडमिशन घेऊन मोकळे व्हा. ठीक आहे, त्यानंतर काय आहे नोट, हा ही नोट BMS चा लास्ट स्टुडंट आहे ना 320 पर्यंत लागेल. आता सांगतो तुम्हाला 320 पर्यंतच लागेल. काय लागेल, कसा लागेल ते नेक्स्ट 2 मंथ मध्ये समजेल तुम्हाला, का लागेल कसा लागेल. आता तुम्ही काही म्हणा, आता तुम्ही मला काहीही बोला कमेंटमध्ये, काहीही म्हणा, कसंही म्हणा, काय मी तिकडे लक्ष देणार नाही, तुम्हाला फक्त स्माईल करत तुम्हाला आहे ना क्वेश्चनचा आन्सर देणार. पण तुम्हाला आता सांगतो मी, आता स्क्रीनशॉट वाटलंच तर काढून घ्या तुम्ही. हा, शेवटचा विद्यार्थी आहे ना 320 पर्यंत लागू शकेल, नाही तर त्याच्या खाली पण येईल बरं का. शेवटचा विद्यार्थी BMS चा, तुम्ही काय पण करा, आता सांगतो तुम्हाला. ओके, कारण की तुम्हाला समजेलच मी का म्हणत आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर नोट, हा, त्यानंतर वेटरनरीसाठी वेटरनरीचा कट ऑफ हा हाय राहणार का. आता वेटरनरीचा पण कट ऑफ हाय राहणार, खूप विद्यार्थी आहेत तिथं वेटिंगवरती. आता महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू झाली, तिथल्या सीट रिकाम्या होतात, पण जे विद्यार्थी काटावरती आहेत ना त्यांना शेवटच्या राऊंडपर्यंत वेट करायचं आहे. जे विद्यार्थी काटावरती आहेत ना त्या विद्यार्थ्यांना शेवटपर्यंत आहे ना तुम्हाला वेट करायचं आहे. वेट करताल तर बेनिफिटमध्ये राहताल, 7 ते 8 राऊंड त्याचे पण होतात, त्यामुळे वेट करा गाईज. आलं लक्षात? BMSचं कॉलेज जरी भेटलं तर ॲडमिशन घेऊन वेट करा, काही प्रॉब्लेम नाही जर तुम्हाला वेटरनरी करायचं असेल तर. ओके, ठीक आहे. त्यानंतर माझा कट ऑफ राईट कशामुळे आहे, माझा कट ऑफ राईट कशामुळे आहे, विद्यार्थी आणि पालक जे आहेत ना ते अदर स्टेटमध्ये ॲडमिशन कन्फर्म करतात MBBS आणि BMS साठी. तुम्ही काही पण करा, MBBS आणि BMS साठी अदर स्टेटमध्ये विद्यार्थी ॲडमिशन करणार, त्यामुळे हा कट ऑफ तर माझा खरा होणार 100%. तुम्ही काही पण करा, कारण की अदर स्टेटची काउन्सिलिंग ही महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगच्या अगोदर संपते, त्यामुळे विद्यार्थी अदर स्टेटला अगोदर कटतात, तिकडचे कॉम्पिटिशन कमी होतात. एक साधारणतः या सिनारिओमध्ये BMS साठी साधारणतः 40 ते 70% विद्यार्थी कर्नाटकला जाणार, त्यांच्या बोलण्यावरून वाटत आहे, त्यांच्या पॅरेंट्सच्या फोर्सनुसार वाटत आहे. त्यामुळे तुमचं डिसिजन राहील तुम्हाला काय करायचं आहे. ओके, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्कस करेल कॅटेगरी वाईज पहिल्या राऊंडचा कट ऑफ MBBS government आणि MBBS प्रायव्हेटचा. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकतात किंवा मेसेज करू शकतात किंवा कमेंटमध्ये विचारू शकतात तुम्हाला जे काय विचारायचं असेल ते. पण लक्षात राहू द्या, आपला विद्यार्थी 320च BMSचा राहणार शेवटपर्यंत. ओके, खूप पेशन्स लागतं काही काउन्सिलिंगमध्ये, खूप पेशन्स लागतं. तुमच्याकडे जर पेशन्स असेल तर तुम्ही वेट करा, नसेल तर मग तुमची इच्छा काय करायचं. आता तुम्ही म्हणत असताल ओके सर तुमचं ऐकत होतो आम्ही वेट करतो, पेशन्स करतो, पण बॅकअपला काय? यामध्येच काउन्सिलिंग असते ना काही, बॅकअपला काय तुमच्या ह्याच्यावरती असतं ना. तुम्ही रिस्क घेतली, जर तुम्हाला कॉलेज भेटलं तुमच्यासाठी चांगलं, नाही घेतलं तर पुन्हा समजलं तुम्हाला ते तुम्हालाच प्रॉब्लेम येणार. त्यामुळे आहे ना तुमच्या ओन रिस्कवरती डिसिजन घ्यायचा आहे. ओके तर ओके, नाही तर नाही. ओके तर ओके, नाही तर नाही. आलं लक्षात? कारण की काउन्सिलिंगमध्ये आहे ना पेशन्स आणि रिस्क याच्यावरती सर्व तुमची काउन्सिलिंग असणार आहे. यावर्षी 3 राऊंड वेट करणार आहेत विद्यार्थी, त्यामुळे हे देखील प्रॉब्लेम येणार. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.